समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वाकेश्वर येथे येरळा परिवार वडूज आणि गोकुळा प्रतिष्ठान मुंबई यांच्या वतीनं संगीतमय सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील कर्तबगार तसेच गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकण्यात आली. वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, वडगावचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे, दुय्यम निबंधक धनाजीराव खाडे, CM Patil, बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, श्रीमती शशिकला देशमुख, SB Pawar यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी भाजपचे नूतन तालुका अध्यक्ष अनिल माळी, राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, यशवंत बाबा देवस्थान ट्रस्टचे नूतन अध्यक्ष जनार्दन मोरे, विश्वस्त चंद्रसेन देशमुख, मणपुरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष TK Devkar, जीवन गौरव पुरस्कार विजेत्या सौ यमुना राऊत, ग्राहक राजा संस्थेचे राज्य सचिव प्राध्यापक नागनाथ स्वामी, मुख्याध्यापक SR Jadhav, Bharat Jagannath Phadtare, DJ Phadtare, व्हॉलीबॉलपटू वैष्णवी अमोल धुमाळ यांच्यासह वाकेश्वर जिल्हा परिषद शाळा तसेच छत्रपती शिवाजी हायस्कूल, हुतात्मा परशुराम विद्यालय या शाळेतील यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. संस्थापक धनंजय क्षीरसागर यांनी प्रास्ताविक केले आणि स्वागत केले. शरद कदम यांनी सूत्रसंचालन केले. गोकुळा प्रतिष्ठानचे संचालक लक्ष्मण फडतरे यांनी आभार मानले. यावेळी नजराणा सप्तसुरांचा या कार्यक्रमाचे संचालक राहुल कोळी यांनी मेरे घर राम है, सत्यम शिवम सुंदरम, एकच राजा इर्थ जन्मला, ए राते ये मौसम नदी का किनारा, यम्मा यम्मा, हिरवा निसर्ग हा भवतीने, जय जय महाराष्ट्र माझा ही बहारदार गीते सादर केली. तर वडूज येथील दिले मेहफिल संचाचे संचालक M रियाज यांनी सुखमे सब साथी दुखमे ना कोई, प्रभू तो दयाळू, देखाना हायरे, हिरवा निसर्ग हा संगतीने, ओ देश मेरे तेरे, तर खातवळची सुकन्या अनुष्का कांबळे हिनं कान्हा मला केले खुळं, या गवळणीबरोबरच फुटली माझी बांगडी, झाल्या तिन्ही सांजा अशी एकापेक्षा एक गीते लावण्या सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमास खटाव तालुका सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष अंकुशराव दबडे, प्राध्यापक दिलीप भुजबळ, कृष्णराज बनसोडे, संजय जाधव, उमेश पाटील, सौ कल्याणी माने, पोपट माळवे, महेश खडके आदींसह शेकडो मान्यवर उपस्थित होते.
खऱ्या अर्थाने आमचे परममित्र, ज्यांची मातेशी नाळ जोडलेली नाही तर इमान पण आहे, जे मातीत राहून मोठमोठ्या लक्षाचा वेध घेतात, ज्यांचं एक शब्दावरती चांगली कमांड आहे, मुद्देसूद लिखाण, मुद्देसूद बोलणं, तत्वाशी तडजोड न करणारे एक हाडाचे पत्रकार ज्याला आपण म्हणतो, त्या पत्रकारितेपेक्षा एक समाजसेवक.
या परिसरातील किंवा या समाजाचं भलं व्हावं यासाठी कुठल्याही तत्वाशी तडजोड न करणारे निर्भीड, निपक्ष आणि एक कणखर स्पष्ट वक्ते, तेवढंच निर्भीडपणे लिहिणारे, ज्यांच्या लेखणीला एक धार आहे, एक ज्यांच्या शब्दामधून एक आसूड ओढले जातात वाईट गोष्टीवरती, चांगल्याचं कौतुक केलं जातं, असे आमचे परममित्र धनंजय क्षीरसागर साहेब. त्यांनी सांगितलं की मी मोठा
माध्यमातून आपल्याला चांगलं काम करता आलं. आता काही मुलींचे या ठिकाणी सत्कार घेतले, खूप चांगली गोष्ट आहे. एक याच्यातून त्या मुलांना प्रेरणा मिळते. आपण खटावमध्ये काम करत असताना क्षीरसागर साहेब तुम्हालाही माहिती आहे की आपण प्राधान्याने शिष्यवृत्तीच्या संदर्भात काम केलं होतं आणि महाराष्ट्रातलं रेकॉर्ड ब्रेक केलं होतं खटाव तालुक्यानं. एकाच वर्षी 177 विद्यार्थी आणि 38 विद्यार्थी जिल्ह्यातून राज्याला निवडले गेले होते, त्यातले 20 विद्यार्थी नुसत्या खटाव तालुक्याचे होते. म्हणजे एवढं प्रचंड मोठं काम या खटावमध्ये झालं होतं आणि त्या खरं त्या सगळ्या बाबींचा विचार करूनच या पुरस्कारासाठी माझ्या निवड केली गेली अशी माझी धारणा आहे. त्यामुळे मी अगदी विनम्रतापूर्वक सर्वांना धन्यवाद देतो की आपण मी खटावमध्ये काम करत असताना खूप चांगली मला मदत केली आणि त्याच्या माध्यमातून आपण चांगलं कामही उभा केलं होतं आणि त्याच्यामुळे हा मला पुरस्कार मिळाला आहे असं मी समजतो. आणि आपणा सर्वांना या सत्काराबद्दल या ठिकाणी मला निमंत्रित केलं. खरं तर मी 2 दिवसा
यानंतर एक विशेष सन्मान होत आहे. कुमारी मयुरी शरदराव कदम ही भुरकोडी गावची सुकन्या आहे. नुकतंच ती मुंबई पोलीस दलात भरती झालेली आहे. ती सुकन्या आहे. भुरकोडीच्या तुळजाभवानी देवस्थान ट्रस्टचे विद्यमान चेअरमन, विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन आणि येरळा परिवारामध्ये भावाप्रमाणे काम मला सहकार्य करणारे शरदराव कदम यांची सुकन्या, तिचा या ठिकाणी सन्मान ठाणे महानगरपालिकेचे निवृत्त सुरक्षा अधिकारी, नायकाचीवाडीचे सुपुत्र, माजी सैनिक, आमचे मार्गदर्शक संजय साहेबराव जाधव यांच्या हस्ते तिचा सन्मान होत आहे. तिच्या मातोश्री सौ आशाताई कदम, त्याचबरोबर पिताश्री शरदराव कदम आणि या सत्कारासाठी मी विशेष निमंत्रित, आपण सत्कार मूर्ती आहे पण पाहुण्यांच्या पुढची योग्यता आहे आपली भाजपचे अध्यक्ष अनिलजी माळी आणि यशवंत बाबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, यशस्वी उद्योजक, नवरंग उद्योग समूहाचे संस्थापक आमचे मित्र आदरणीय जनार्दन मोरे काका यांना या सन्मानासाठी मी पाचारण करीत आहे.
कुमारी दिया समीर तांबोळे ही खातवळची सुकन्या आहे. हिची गुजरात राज्यात होणाऱ्या प्रेरणा उत्सव कार्यक्रमासाठी निवड झालेली आहे आणि ती आमचे जीवाभावाचे पत्रकार सहकारी समीरभाई तांबोळे, दैनिक पुण्यनगर प्रतिनिधी यांची सुकन्या असून तिचा या ठिकाणी सन्मान होत आहे. दुय्यम निबंधक धनाजीराव खाडेबापू आणि शशिकलाताई देशमुख यांच्या शुभ हस्ते.
आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक जण काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण असं त्याच्याकडे कला असते आणि ती कला, ते वैशिष्ट्य पुढे येण्यासाठी असे कार्यक्रम आयोजित केलेले पाहिजेत असं मला वाटतं. कारण म्हणतात ना, एका तळ्यात होती बदके पिल्ले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, भय वेड पार त्याचे वाऱ्यासवे पळाले. पाण्यात पाहताना चोरून या क्षणिक, त्याचेच त्या कळाले तो राजहंस एक. तसं प्रत्येकामध्ये राजहंस दडलेला आहे आणि तो राजहंस अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं सर आपण ते राजहंस बाहेर काढत आहात. भावी पिढीसाठी फार चांगला असा हा उपक्रम आहे. धन्यवाद.
नुकताच मम्मींना जीवन गौरव पुरस्कार प्राप्त झाला आणि या मिशनचे संचालक आदरणीय प्रल्हाददादा पै तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत मुंबई दादरला एका भव्यदिव्य कार्यक्रमात त्यांचा सन्मान झाला. हा वाकेश्वर भूमीचा विशेष गौरव आहे. हा गौरव झाला म्हणून सौ यमुना राऊत आणि मुरलीधर दादा या दोघांचं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं, येरळा परिवार आणि गोकुळा प्रतिष्ठानच्या वतीनं सत्कार होत आहे. कल्याणीताईंना विनंती, आपण पुढे या त्यांच्या सन्मानासाठी.
भक्तांच्या हृदयावर, ओ पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. ओ एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्या. शिवशंभूचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज यशवंत कीर्तिवंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ की सर्व महापुरुष की
जय. जय.
कान्हा मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं. हो गोकुळ घेतो मग मग येतो, मारुनी कान्हा पळून जातो. ना अंतरी मळ, ना पाहिलं कुठे जात नाही अंतरी मळ, कान्हा घाली तो शिळा. मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं. कान्हा मला केलं खुळं, मी झाले आणि तुझ्यामुळं.
मला पामराला मन शुद्ध माझा असे भाव भोळा, तुझे नाम ओठी नको वेद गीता, तुझे नाम ओठी नको वेद गीता, दया मागतो रे तुझी मी अनंता प्रभू.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अमर फडतरे आणि रविराज महामुनी, वाकेश्वर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.